पण आई
एक आई, एक बाबा.
आई बाबा.
यो काय वाचून दाखव हिला, दाखव आईला. हे वाचायला सांगा आईला. यो काय वाच.
वैष्णवीला कनेक्ट कर. हॅपी बर्थडे आई बाबा.
Happy birthday to काही बाबा. सगळ्या बाबांनी पैसे दिलेले आहेत बघा. हाय गाईज, हॅलो. ममता म्हात्रेच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आताच माझी दिवबत्ती झालेली आहे, तुम्हाला दाखवतो चला. माझी दिवबत्ती झालेली आहे गाईज. मी इथं ठेवलेला चहा चहा ठेवलेला गाईज. मी इथे घेतलेला चहा बघा, आणि कार्तिकने घेतलेला दूध. कार्तिकला मी दूध दिलेला आमच्या. गाईज, मी इथं भाजी घालायला घेतले बघा. इथे भेंडे कपले आणि कार्तिकरीवर करले मला दाखवायला. कोणचा आहे हो?
दादासा.
बघा किती अभ्यास केले आमच्या यज्ञेशनी, किती पेनांचं या आहे बघ बघा कसा. आणि यज्ञेशने आमच्या लय अभ्यास केले बघा कसं पेनांचं या आवडं पेन वापरले ना त्यांनी.
तिकड
कंपाशीला लावले बघा कसं मस्त काम केले कंपाशीला लावून ना.
मा.
जा आता तू टिकी पावडर कर. तर कंपाशीचे मागे का लागले जा. आता कार्तिक चालले आता क्लासला. मी आता इथे घालला भाजी. इथे भाजीला आणले सॅलेड आहे बघा, गाजर आणि काकडी आणि इथं वाटाणा. गाई माझी सगळी कामं आटपले आणि इथं नाश्ता बघा, नाश्ता आणले, त्याला नाश्ता करून घेऊ. गाई चला आता नाश्ता करून घेऊ. गाई मी घेतले इथं पास्ता बनवायला तेव्हा त्याला पास्ता म्हणजे डब्याला आणि हे घेतले मी भाजी, वांगा बटाटे शेंगा. आता पास्ता घालून घेता, मसाला टाकता सगळं. गाई आता पास्ता मसाला टाकता मी. गाई सगळं मसाला टाकून झालेले आहेत बघा. आता मी चले आता कोथिंबीर बिथिंबीर टाकले बघा, मस्त पास्ता असं बनवले.
गाईज पास्ता झालेला इथं बघा, मस्त असा पास्ता बनवले. गाईज आता कार्तिक गेलेला बघा क्लासच्या आणि आमचा कार्तिक नाश्ता करतो. बघा किती नाश्ता त्याला खायला बघा, तरी त्या खातो चिप्स. यो खा ना डोसा, बघ भारी लागतं. चटणी तिखट नाही खा. आता याला डबा भरले मी गाई आणि डब्याला दिले पास्ता दिले बघा. गाई त्याची बाटली भरताव. गाईज आम्ही सगळ्या दातिवलीला बाबाचा बाबाचा बड्डे आहे ना, बाबाच्या बड्डेला चालले आम्ही. आता कार्तिकला घेऊन मी शाळेत जाल, त्याची शाळा शाळा सुटल. आता मी घेतले इथं चहा, चहा घेतले कोरा बघा. चहा पिताना निघता. गाईज आम्ही इथं बसलेले आहोत. यांची मस्ती चालली बघा इथं. कशी मस्ती कर.
पन्नास रुपये काम होतं.
ऐ नुसतीच लोलताना काही गरज आहे लोलाची. इथे बसले क्लासची पोरा. ए लोलता कला. व्ह्यू बघा बाहेर चांगला मस्त ट्रेन आली. काय करा तुझे बाबा बर्थडे बाबा. ए बोला, ए बोल ना, ए बोल ना आता. नको बोल.
वस्तीला
ए बा.
ए पैसे म्हणते ना आपले उरते
नाही ती शेट लोक तशीच ठेवलं टेबलावर.
उरते उरते.
गाईचं पावभाजीचा बेत बघा. आवरी भाजी केलेली आहे पावभाजीसाठी भरून.
घेऊन येतात एक दिवसात पोचतात.
नाही एक दिवसात नाही पोचत. दे म्हणा दोन काजू मस्त खाते.
सगळी तिथेच चालले वैष्णवी दिदीचे नातेवाईक व्हिडिओ करते का व्हिडिओ?
काजू दे तेवढं खाल्लं. राहू दे, फेमस होशील का.
नको. मम्मी सर पण प्रँक लागले चालू.
हो ते मायाला आवडीच होतं कसं बोलायला. नाही बोला बी खाया, काजू बी खाता.
काजू मागवले सगळ्या विकून नको ती पिकल्यावर.
पोरं आवडीच होतं लास्टची ना.
ही लाचची घे थोडी तुला, थोडी मला.
हम्म. ते पिंपल्स वगैरे आले की मग जातात ते.
बघ आता दिसता ना. मग का चालले चालू हल्लू हल्लू. इथं रांगोळी काढायची आहे. आणि इथं बसले आहे सगळी ज्यूस पितान. मग रांगोळी काढून झाली, मग आपण बड्डेला सुरुवात करू. इथं आई बघ कशी तयारी केली. आई बघा आमची हिरोईन दिसतात बघा. इथं सगळी बसलेली आहेत. आता यो चड्डीवरच आहे. या पॅन्ट घालतं का नाही काही माहीत नाही.
ए, मी नाही पॅन्ट घेणार. I like half चड्डी, I like half चड्डी.
तो बोलतो मी पॅन्ट नाही घाल
आज कधी
बोलते मी पॅन्टच नाही घालणार बोलत. नाही तर आपले केक आलेले आहे का?
बाबा वाटतं.
बाबाचं ना देव आणि माझं बरं वाटते.
कुठलं केक? कोको
कोणचं
हे फोडा रे.
पुरा बुरा गेला.
मा
भेटलाय का ना का ना आवडी तो तो कला
कोण?
बाबा मस्त ना केक.
इथे आपले केक पण ओपन झालेले आहेत बघा मस्त.
ये आपण हा केक घ्या.
बाजूला
थांबा थांबा बाबा.
बाबा आपण आई
हा एक आई एक बाबा.
आई बाबा
यो काय वाचून दाखव हिला, दाखव आईला. ए वाचायला सांग आईला. यो काय वाच,
बिलांडी नाहीये.
यो वाच ना, यो वाच क दिले वाच ना.
आई
आईचा.
आणि तो तो का?
हे थांब रे, चल फोटो काढू दे, थांबा. थांब थांब.
अरे आलेली आहे, आले कलिंगड घेऊन आलेली आहे ती वा. ए कलिंगड घेऊन आलेली आहे ती बघ मस्त. हा
ए, आता बर्थडे होता केक.
इथे आलेली आहे.
After long time, after long time,
बघ. आता मॅडम आलेली आहे आमची.
after long time आलेली आहे.
आमची मॅडम गेली बॅग ठेवायला.
अरे क्रीम पडते. मून बॉल आहे ना?
कला मेल्ट होत असेल पका.
अरे वाकरा सरळ ठेव, ए सरळ कर.
ए हातपाय धुवा जा. डब्यात पाणी बा, हातपाय धुवा जा.
मेल्ट होत सारखा.
ए इकडे का कुठं बघ पडला रे.
हे बघ मावशी, हे बघ सारखा सारखा क्रीम पडत.
दाबला का? नाही तो आता कडल्यावर.
थंड नाही झालं वाटतं.
थांब, ठेव ठेव फोटो काढ.
ए, उभी राहा
बाबाला कलिंगड गिफ्ट दिले.
आधीपासून असेल तो.
यो
पटापट घ्या.
ए
इथं बघ, इथं आई,
आई
इथं बघ, इथं बघ.
फोटोशूट बस झाला, चला लास्ट करलं आता बस झालंय.
हा बघ, आता बघ,
चल आता व्हिडिओ याच्या नितीन चाल एक फोटो कवा करतील माझा पण
आता बघ, आता बघ, बरोबर ओळखलं लगेच.
हा, एक नंबर, एक नंबर.
आणि काही ना काही ओळखतं.
बघू ना इथे आपण व्हिडिओ काढते.
ए दे फोटो का.
घे, हा, फोटो काढा.
निमंत्रण काय
ते पाठीमागचा बॅकग्राऊंड जरा
मग ब्लॉगर ही मावशी.
टुंबल.
मावशी काही ब्लॉग.
साखर बिना खा.
तू पण काय?
birthday celebration. ए वैष्णवीला कनेक्ट कर. To you, happy birthday to you, happy birthday आई बाबा, happy birthday to
Happy birthday to you.
आईला का हो? मग बाबा तोंडाला खा, तोंडाला हा, बाबाला भरव, बाबाला भरव, बाबाला
बंद कर, बंद कर, बाबाला
तो त्याला भरव.
बाई.
आमची हिरोईन बघा कशी मस्त तयारी करले पार्लर वाली. आम्ही आले साधी.
ए फोटो काढ ना, चला. तुझ्या आईला भरून काय फायदा नाही, आई खाणार
केक कटिंग झालेला आहे. हा, हे बघ. त्या पोरांची नुसती चुमडी झाली खायसाठी, जसं काही खालाच नाही.
अरे थांब ना, देताव ना.
हा लय आवरं पण कर खातान तरी पण
धर, तिला खाला ना, धर.
नुसती झोंबी या पोरांची.
ए, घे रे, घे.
आता हिला दिले पैसे,
ये का असं?
बाबानी सगळ्यांना पैसे दिले इथं.
आम्हाला पण पैसे पाहिजे.
काही बाबा सगळ्या बाबांनी पैसे दिलेले आहेत बघा.
पाचशे.
किती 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 दिला? ए किती दिला? किती दिला?
हजार रुपये.
किती आहे?
हजार.
हजार का?
ए बघ, पोरा
ए पोरांना पण दिला.
ए, रुनीश ये.
जय बाबू.
त्याला कोण पप्पा
इथं पैशांची वाटप चालू आहे.
आपली
ए तुला पैसे दिले कसा वाटला?
खूप खूप आनंद झाला, पप्पांनी माझे पैसे दिले.
पप्पा बाबा नाही, बाबांचा बर्थडे आहे ना
आज बाबांचा बर्थडे, पण बाबांनी आम्हाला हजार रुपये दिले.
हा.
गाईज, आम्हाला पण शंभर शंभर दिलेले आहेत.
हा बरोबर.
ती बी कडक रोटी.
पावभाजी खायची तयार काही का बघ किती सुटले याला मग.
गाईज, भूक लागली पक्की म्हणून.
चल आपण जाऊ.
आणि इथं आमचा केक आवरा संपलेला आहे यावेळी काय
दे चल. खावटी बघ, खावटी दे. एक खावटी दे ना.
लय खाते रे बाबा.
हे तवरा नको, ठेव ठेव ठेव. खाला कौशा.
मिनी बाबा एकच बाईट खाल्ली ना कौशल.
इथं पाव कडक चालल्यात.
बघू चल काय करायचं ते.
मामी दाखव.
हा भाजी झाली का ना?
गाई जाई बसले इथं खायला बघा. ए इकडे बघा क दहा पाव खाशी का?
ते असेल ते. आवरू नको जाय.
ए दहा पाव खाशी? तू बोलतो मी दहा पाव खान बोलतो.
तुला वारू का? ते कपते ना.
गाई आता मी बसते खायला पावभाजी
आता गाईच बंद कर, बस झाला.
आता खायचा.
खायचा.
बाबा बरं झालं आम्ही केलंच नाही.
मी ते माझं तर होतच नाही.
नाही ना, आईला सांगलं नको तरी आई सांगू नका.
मी केलत.
ठेव आता गरम करीत खाता हो.
गरम करीत ठेव.
त्या नितीन काय झाला?
या दे तो दे कांदा निंबू दे चल इकडं.
नितीन फोन नाही.
ये चल.
ते पाव दे इकडं.
उद्या मग कवा येशील तू?
संध्याकाळी डायरेक्ट तयारी करून.
तयारी करून मी या भर.
जाऊ नको. तसाच तुला मी फसलो ना, पैसे वापस इकडे आला दातांचं काम परफेक्ट कर.
ऑपरेशन करायचं होतं तुला? कानाचं ऑपरेशन करायचं पिंकी मध्ये वय मारलं.
तिने बघा एकटीने आवरा कलिंगड खाल्लेला.
तुला अजून खायचं बाकी आहे.
जो खायचा अजून बाकी आहे, दोन तुकडे बाकी आहेत.
बॅग कुठं माझी?
जा जा लवकर कपडा बॅग
उद्या किती वाजता येशील? इकडे येशील?
कुठं
तिकडे जाशील डायरेक्ट?
आता काय करू बघू.
मग आम्हाला कोण घेऊन येईल? तुम्ही रिक्षा घेऊन याल ना?
आ आता बघू कसा का.
रिक्षा घेऊन याल.
चला काय आता आम्ही रिक्षा निघता, त्यांची तयारी झालेली आहे. ए चल काय भरता अजून ते ते कोका इथं नेशील तिकडं. चला बाय बाय. आई जेवते इथं, आता मी निघताव. चला कलिंगड खाले को. चला बाय बाय. गाई आमची रिक्षा आलेली आहे. चला आता आम्ही निघताव. भूर भूर भूर. चला बसा.
बस रे माझ्या मांडीवर.
ए बॅग ए येतो कपडे शालेचा टाय बी
हो.
हे टाकले ना तुम्ही बघाच होत.
आयडेंटिटी कार्ड बुटा बुटा सॉक्स सॉक्स कुठं
बघ
बॅग आहे.
बघ एकदा डबल केल्यावर एक टाकली ना.
हो तर नाही टकले त्यांनी नाही. गाय झाले आम्ही घरा आता. इथे पिसाले बा आमच्यावर उलटा.
मला फोटो आहे.
कुठे कुठे दाखव दाखव. माझं चोरलं माझे.
हा,
आता.